पुष्पा स्टाईलने खाद्यतेलाचे टँकरमधुन अवैध विदेशी दारूची तस्करी उघड, अंदाजे एक कोटीचा मुद्देमाल स्थानिक गुन्हे शाखा धुळेकडून जप्त. दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांना गोपनीय माहिती मिळाली. हरियाणा येथून खाद्यतेलाच्या टँकमधून विदेशी दारूची तस्करी गुजरात राज्यात होणार. त्यानुसार माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा धुळे व नरडाणा पोलीस ठाणे यांचे संयुक्त पथक तयार करून नाकाबंदी कामी रवाना केले. गोपनीय बातमीच्या अनुषंगाने मुंबई महामार्ग क्रमांक तीन वर आकांक्षा हॉटेलच्या पुढे चहाच्या टपरीजवळ मोकळ्या जागेत नाकाबंदी दरम्यान गोपनीय बातमीतील टाटा कंपनीचे बावीस चाको टायर असलेले वाहन क्रमांक जी जे बारा बी व्ही पन्नास पंधरा हे मिळून आले. नमूद टँकरवरील चालक मोहनलाल पुरखाराम जाट, वय पंचवीस वर्ष, राहणार बरेवाला तलाव, पोस्ट सदर बाडमेर, जिल्हा बाडमेर, राजस्थान राज्य यास टँकरमधील मालाबाबत विचारपूस केली असता चालकाने त्यात खाद्यतेल असल्याचे सांगितले. चालकाच्या बोलण्याचा संशय आल्याने व गोपनीय बातमीची खात्री करण्याकरिता टँकरची पाहणी केली असता टँकरच्या आतमध्ये लोखंडी पत्र्याच्या सहाय्याने सहा कप्पे तयार करण्यात आले होते व त्यांचे झाकण नट बोल्टने फिट करून वेल्डिंग केले होते. पंचासमक्ष टँकरमधील कप्प्यांचे झाकण गॅस कटरने उघडून पाहिले असता त्यातील सहा कप्प्यांपैकी चार कप्प्यांमध्ये खालील वर्णनाचा व किमतीची विदेशी दारू लपवून ठेवल्याचे दिसून आले. मिळून आलेल्या महागड्या विदेशी दारू रेअर कलेक्शन रिझर्व्ह व्हिस्की किंमत बेचाळीस लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे पंच्याण्णव box, Royal Challenge gold whisky किंमत आठ लाख अठ्ठ्याण्णव हजार आठशे रुपये सत्तर box, Royal Stag classic whisky किंमत चार लाख एकोणपन्नास हजार चारशे रुपये पस्तीस बॉक्स, बावीस टायरचा टँकर किंमत पंचेचाळीस लाख रुपये, ओनली ऑइल एडिबल असलेला असा एकूण एक कोटी शहाण्णव हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अशा प्रकारे पुष्पा स्टाईलने खाद्यतेलाचे टँकरमधून अवैध दारूची तस्करी करणारा आरोपी चालक मोहनलाल पुरखाराम जाट, वय पंचवीस वर्ष, राहणार बरेवाला तलाव, पोस्ट सदर बाडमेर, जिल्हा बाडमेर, राजस्थान राज्य याने त्याचे ताब्यातील टँकरमध्ये वर नमूद किमतीचा व वर्णनाचा माल व खाद्यतेल असल्याचे भासवून जाणून बुजून बेकायदेशीररित्या विनापरवाना विदेशी दारूची चोरटी विक्री करण्याच्या उद्देशाने हरियाणा येथून धुळे महाराष्ट्र मार्गे गुजरात राज्यात घेऊन जात असताना मिळून आला म्हणून त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र प्रोहिबिशन कायदा एकोणीसशे एकोणपन्नास कलम नव्वद, एक्क्याऐंशी, पासष्ट अ, पासष्ट ई, ऐंशी, त्र्याऐंशी, एकशे तीन सह बी एन एस क तीनशे अठरा दोन अन्वये नरडाणा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदर विदेशी दारूचा मूळ स्रोत व कोणाकडे माल विक्रीसाठी जात होता याचा तपास सुरू आहे. सदर कामगिरी श्री श्रीकांत धिवरे, पोलीस अधीक्षक धुळे, श्री अजय देवरे, अप्पर पोलीस अधीक्षक धुळे यांचे मार्गदर्शनाखाली श्रीराम पवार, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा धुळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक चेतन मुंडे, पोलीस अंमलदार पवन गवडी, आरिफ पठाण, देवेंद्र ठाकूर, राहुल सानप, मयूर पाटील तसेच नरडाणा पोलीस ठाण्याचे अंमलदार रवींद्र मोराणीस, ललित पाटील, राकेश शिरसाट, योगेश गीते व मोरे यांनी केली आहे. न्यूज एटीन महाराष्ट्रासाठी लाला चव्हाण, शहादा.